नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक चमत्कार घेऊन आले आहे जो रात्रीची झोप आणि दिवसा चालण्याची क्षमता पुनर्संचयित करेल. वृद्धांनो, जर पाय दुखणं तुम्हाला जागं ठेवत असेल तर फक्त ह्या दोन बिया तुमच्या जिभेखाली ठेवा आणि झोपा. झोपताना तुमच्या पायांमधील सर्व वेदना ते दूर करतील. तुमचे पाय घोड्यासारखे मजबूत होतील. तुमच्या पायातील अशक्तपणा, वेदना, कडकपणा आणि ताण यासाठी एक घरगुती उपाय. वर्णन केल्याप्रमाणे फक्त पाच बिया वापरून पहा. पाय दुखणं, अशक्तपणा आणि कडकपणा लगेचच नाहीसा होईल. ह्या बिया उपाय वापरून पाहिल्याने तुम्ही नव्वदाव्या वर्षीसुद्धा धावू शकाल. माझ्या रुग्णांपैकी एक चौऱ्याहत्तर वर्षीय किसन काका आहेत आणि ते एक निवृत्त पोस्टमन आहे. इतके तीव्र होते की त्यांच्या पायातील वेदना इतक्या तीव्र होत्या की ते रात्री सकाळपर्यंत टॉस करत आणि उलटत असत. एका रात्री त्यांच्या पत्नीने सांगितलं की ते रडत होते आणि म्हणत होते, मला आता या वेदना सहन होत नाही आहे. ते पुन्हा कधी शांत झोपू शकतील असं त्या विचारत होत्या. त्यांच्या दुःखाने माझं हृदय पिळवटून टाकलं. मला असं वाटत नाही की तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही वृद्ध व्यक्तीने अशा प्रकारे जगावं आणि रात्रीची झोप आणि तहान भागवावी. आम्हाला तुमच्या मनशांतीची आणि तुमच्या प्रत्येक पावलाच्या ताकदीची खूप काळजी आहे, कारण तुम्ही फक्त आमच्यासाठी रुग्ण नाही तर आमच्या समाजाचा पाया आहात, जो आपल्याला सरळ उभे करण्यास शिकवतो. एम्स दोन हजार पंचवीसच्या अहवालामध्ये म्हटलं आहे की रात्रीच्या वेळी पाय दुखणं आणि पेटके येण्याचा त्रास असलेल्या सत्तर टक्के वृद्धांमध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन बी वन ची तीव्र कमतरता असते. यामुळे नसा आकुंचन पावतात आणि वेदना होतात. जागतिक आरोग्य संघटना दोन हजार पंचवीस चेतावणी देते की रात्रीच्या वेळी वेदना आणि झोपेचा अभाव वृद्धांमध्ये नैराश्य आणि हृदयरोगाचा धोका साठ टक्केने वाढवतं. पण काळजी करू नका, आज मी तुमच्यासाठी पाच आश्चर्यकारक बियांचे उपाय घेऊन आले आहे. रात्रीच्या वेळी पाय दुखण्यावर उपचार करण्यासाठी यापैकी कोणत्याही एका धान्याचा वापर केला जाऊ शकतो. हाताखाली बिया ठेवून झोपल्याने तुमच्या पायातील सर्व वेदना कमी होतील. माझ्या एका रुग्णाने फक्त एका बियाचा वापर करून उपाय करून पाहिला आणि पहिल्याच रात्री तो गाढ झोपेमध्ये गेला. तो सकाळी उठला आणि म्हणाला, डॉक्टर, माझे पाय हलके वाटतात, जणू कोणीतरी जादू केली आहे. तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की ते बीज नक्की कोणतं आहे, तर मी या व्हिडिओमध्ये ते रहस्य उलगडणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ चुकवला तर तुम्हाला आयुष्यभर वेदनाशामक आणि निद्रानाशाचा त्रास सहन करावा लागेल. व्हिडिओच्या शेवटी मी तीन आयुर्वेदिक सवयी देखील शेअर करेन ज्या तुमचे पाय कम कायमचे मजबूत बनवतील. तर तुम्ही वेदनांपासून मुक्तता आणि रात्रीची शांत झोप घेण्यासाठी तयार आहात का? जर तुम्हाला या चमत्कारिक बियाणांचा वापर करून उपाय जाणून घ्यायचा असेल असल्यास तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये हो लिहा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील मला सांगा.
तर आपण पहिल्या बियाणाचा उपाय तुमची झोप आणि शक्ती पुनर्संचयित कशी करेल ते बघूया, पण ते चुकवू नका. मंडळी, समस्या अशी आहे की वयानुसार आपल्या नसा आणि स्नायूंमधील खनिजांचं संतुलन बिघडू लागतं. दिवसभराचा थकवा आणि खाण्याच्या चुकीच्या सवयींमुळे ही कमतरता इतकी बिकट होऊ शकते की जेव्हा आपण रात्री झोपण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपले पाय दुखू लागतात आणि ताण येऊ लागतो. अंथरुणावर झोपताच तुम्हाला गाढ झोपेची इच्छा असते, ताजंतवानं होऊन जागं व्हावं लागतं आणि तुम्ही तुमच्या नातवंडांसह मंदिरात जाऊ शकता. पण ही वेदना तुमच्या सर्व आशा भंग करते. तुम्हाला भीती वाटते की ही वेदना तुम्हाला कायमची अंथरुणावरच बंदिस्त करेल किंवा तुम्ही तुमचं स्वातंत्र्य कायमचं गमावाल. तुम्हाला आश्चर्य वाटत वाटतं की तुम्ही पुन्हा कधी रात्रभर जागे राहून तुमच्या गावातील जत्रेमध्ये भजन गाऊ शकाल किंवा सूर्योदयापूर्वी फिरायला जाऊ शकाल. आम्हाला तुमचं दुःख आणि निराशा खोलवर समजते, कारण तुम्ही आमच्यासाठी फक्त एक व्यक्ती नाही आहात, तर आमच्या आयुष्यातील एक अनुभवी मार्गदर्शकसुद्धा आहात, जे आम्हाला प्रत्येक क्षणी जागृत राहण्यास शिकवतात. टोकियो मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट फॉर जेरियाट्रिक्सच्या दोन हजार पंचवीसच्या अभ्यासामधून असं दिसून आलं आहे की रात्रीच्या पाय दुखणं शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स असंतुलनाशी थेट जोडलेले आहे आणि योग्य बिया खाल्ल्याने अठ्ठेचाळीस तासांमध्ये हे असंतुलन दुरुस्त होऊ शकतं. आयुर्वेद म्हणतं की वात दोषाच्या तीव्रतेमुळे ही वेदना होते आणि बियांमध्ये वात शांत करण्याची उल्लेखनीय शक्ती असते. आता आपण पाच बिया पाहूया ज्या रात्री जिभेखाली ठेवल्यास तुमच्या पायातील वेदना कमी होतील. पहिल्या बियाणाचा उपाय म्हणजे खसखस आणि तीळ, नैसर्गिक मज्जातंतू शांत करणारे. हा उपाय ज्यांना पायामध्ये तीव्र पेटके येतात आणि नसा ओढल्यासारखं वाटतं, अशा वेदना होतात त्यांच्यासाठी आहे. यासाठी तुम्हाला एक चमचा खसखस आणि एक चमचा काळे तीळ आवश्यक आहे. दोन्ही बिया एक तास पाण्यामध्ये वेगवेगळ्या भिजवा, नंतर ते काढून स्वच्छ कपड्यावर पसरवा आणि एक तास उन्हामध्ये सुकवा. कोरडं झाल्यावर ते एकत्र करा आणि हलकंच कुस्करून घ्या किंवा मग मिक्सरमध्ये बारीक करा. झोपण्यापूर्वी या मिश्रणाचा अर्धा चमचा घ्या, जे तुमच्या जिभेखाली ठेवा. तुमची जीभ हळूहळू तेल आणि रस शोषून घेईल, ज्यामुळे तुम्हाला झोप येईल. खसखसमधील अफू अल्कलॉइड्स नैसर्गिक आणि निरुपद्रवी वेदना सिग्नल मेंदूपर्यंत पोहोचवण्यापासून रोखतात. तीळ मॅग्नेशियम आणि कॅल्शियमने समृद्ध असतात, जे नसा आणि स्नायूंना आराम देतात. हे मिश्रण मुळापासून वेदना दूर करतं. हार्फ हेल्थ दोन हजार पंचवीसमधील एका अहवालामध्ये असं म्हटलं आहे की खसखस आणि तीळ यांचं मिश्रण शरीरातील गॅमा अमिनो ब्युटिरिक ॲसिडची पातळी वाढवतं, जे एक नैसर्गिक वेदनाशामक आहे आणि स्नायूंचं आकुंचन ऐंशी टक्केने कमी करतं. माझे एक रुग्ण एकाहत्तर वर्षीय शांतीदेवी आहेत आणि ज्या गृहिणी होत्या, त्यांना रात्री पायामध्ये इतकी तीव्र पेटके येत होते की त्या ओरडत असायच्या. त्या रात्रीच्या वेळी दररोज रात्री त्या वेदनाशामक औषधं घ्यायच्या. मी त्यांना हा उपाय सुचवला, सुरुवात करा. तिला खसखसची थोडीशी भीती वाटत होती, पण जेव्हा मी तिला सांगितलं की ते पूर्णपणे नैसर्गिक आणि सुरक्षित आहे, तेव्हा तिने ते वापरून पाहिलं. पहिल्याच रात्री तिचे पेटके औषधांशिवाय कमी झाले. तीन रात्रीनंतर ती म्हणाली, डॉक्टर, मी पाच वर्षानंतर औषधांशिवाय आठ तास सलग झोपू शकले आहे आणि सकाळी माझे पाय ताजेतवाने वाटतात. तिच्या डोळ्यांतील चमक मला भावनिक बनवते. आयुर्वेद सांगतं की खसखस झोप आणणारं आणि वेदना कमी करणारं आहे आणि तीळ वात शांत करतं. ते कसं करावं? तर दररोज रात्री झोपण्यापूर्वी अर्धा चमचा खसखस आणि तीळ यांचं खडबडीत मिश्रण तुमच्या जिभेखाली ठेवायचं आहे. किती काळ? तर सलग सात रात्री. आणि आवश्यक असल्यास खबरदारी काय घ्यायची आहे? जर तुम्ही आधीच तीव्र वेदनाशामक घेत असाल औषधं, तर प्रथम तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. हा उपाय तुमच्या नसा इतक्या शांत करेल की वेदना नाहीशा होतील. खाली कमेंट बॉक्समध्ये हो लिहा जर तुम्हाला हे बियाणे उपाय वापरून पाहायचा असेल किंवा तुम्हाला वेदनाशामकांवर अवलंबून राहायचं असेल तर. आणखी एक बियाण्याचा उपाय म्हणजे सांधे तेलकट आणि वेदना कमी करण्यासाठी चिया बिया आणि अळशीच्या बिया. मंडळी, जर तुमचे तुम्हाला गुडघे, सांधे किंवा मग पाय दुखणं, सूज येणं, कडक होणं आणि त्याचबरोबर पायांमध्ये जर सूज येत असेल तर या बियाणांचा वापर वरदान ठरेल. यासाठी तुम्हाला एक चमचा चिया बिया आणि एक चमचा अळशी बियाणं आवश्यक आहे. दोन्ही बिया अर्ध्या तासासाठी पाण्यात वेगवेगळ्या भिजवा. भिजवल्यानंतर ते जेलसारखं बनतील. आता ते काढून टाका आणि हलक्या हाताने एकत्र करून पेस्ट बनवा. झोपण्यापूर्वी अर्धा चमचा ही पेस्ट तुमच्या जिभेवर ठेवा. जिभेने हलके दाबा, नंतर झोपा. चिया बिया ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि कॅल्शियमने समृद्ध असतात, जे सांधे स्नेहन वाढवतात. तर अळशी बिया लिग्नान्स आणि दाहक विरोधी गुणधर्मांनी समृद्ध असतात, जे सूज आणि वेदना दूर करतात. हे मिश्रण सांध्यांमधील पोकळी भरतं आणि त्वरित वेदना कमी करतं. दिल्ली हेल्थ पोस्ट दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार चिया आणि अळशीच्या बिया वापरल्याने बहात्तर तासांच्या आत सांधेदुखी आणि कडकपणा सत्तर टक्क्याने कमी होतो, कारण ते शरीरामध्ये दाहक विरोधी रसायनांचं उत्पादन रोखतात. माझ्या रुग्णांपैकी एक अडुसष्ट वर्षीय सुरेश काका आहेत आणि ते एक निवृत्त दुकानदार आहे, ज्यांचे गुडघेदुखीमुळे ते रात्री जागे राहत असत. ते नेहमी चालण्यासाठी वेदनाशामक औषधांचा वापर करत असत. मी ही बियांची पेस्ट वापरण्याचा सल्ला त्यांना दिला. सुरुवातीला त्यांना वाटलं की चिकट पेस्ट त्यांच्या जिभेला चांगली लागणार नाही, पण जेव्हा त्यांनी ते वापरून पाहिलं तेव्हा दुसऱ्या रात्री त्यांच्या गुडघ्यांचे दुखणे लक्षणीयरित्या कमी झालं.
एका आठवड्यानंतर ते म्हणाले, डॉक्टर, मला रात्री वेदना न होता झोप येऊ लागली आहे आणि माझे गुडघे पूर्वीपेक्षा अधिक लवचिक झाले आहेत. त्यांची चपळता पाहून मला आनंद झाला. आयुर्वेद काय सांगतं की चिया आणि जवस दोन्ही शरीरातील स्नेहन वाढवून वातदोष दूर करतात, शांत करतात. तर आता हे कसं घ्यायचं आहे? दररोज रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या जिभेवरती अर्धा चमचा चिया आणि जवसाची पेस्ट ठेवा. किती काळ ठेवायचं तर सलग दहा रात्री ठेवायचं. खबरदारी काय घ्यायची? जर तुम्हाला जवसाची ॲलर्जी असेल तर फक्त भिजवलेल्या चिया बिया वापरा. ही रेसिपी तुमचे सांधे नवीन ग्रीसने आणि तुमचे पाय नवीन हालचालीने भरून टाकेल. खाली एक कमेंट द्या जर तुम्हाला ही जादुई सांधे पेस्ट वापरून पाहायची असेल तर, किंवा तुम्हाला वेदना कडकपणा सहन करायचा असेल तर. तिसरी बियाणांची कृती आहे ती म्हणजे मेथीचे दाणे आणि धने, स्नायूंचा कमकुवतपणा आणि ताणावरती रामबाण उपाय. जर चालताना तुमचे पाय लवकर थकले, स्नायूंना ताण जाणवत असेल आणि वेदना वार करणाऱ्या वेदनाप्रमाणे राहिल्या तर हे बियांचे मिश्रण तुमच्यासाठी रामबाण उपाय आहे. यासाठी तुम्हाला एक चमचा मेथीचे दाणे आणि एक चमचा धने आवश्यक आहे. दोन्ही बिया एका कप पाण्यामध्ये चार तास वेगवेगळ्या भिजवा. नंतर ते काढून स्वच्छ दगडावर किंवा दळण्याच्या दगडावरती हळुवारपणे बारीक करून गुळगुळीत त्याची पेस्ट बनवून घ्या. ही पेस्ट एका लहान भांड्यामध्ये ठेवा आणि त्याच्यामध्ये तुपाचे दोन थेंब घाला. झोपण्यापूर्वी अर्धा चमचा ही पेस्ट तुमच्या जिभेखाली ठेवा आणि हळूहळू रस चोखा. मेथीच्या बियांमध्ये लोह, प्रथिने, डायोजेनिन भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे स्नायूंना बळकटी देतं आणि त्यांची लवचिकता वाढवतात. धन्याच्या बियांमध्ये अँटीस्पास्मोडिक गुणधर्म असतात, जे स्नायूंना ताण आणि वेदना त्वरित शांत करतात. हे मिश्रण स्नायूंना पोषण देतं आणि वेदना दूर करतं. आयुर्वेदिक ग्रंथ दोन हजार पंचवीसनुसार मेथी आणि धने यांचं हे मिश्रण स्नायूंचं मांस म्हणजे धातू मजबूत करतं आणि वातामुळे होणारा ताणसुद्धा दूर करतं, ज्यामुळे चालण्याची क्षमता पन्नास टक्केने वाढते. माझ्या एका रुग्णांपैकी एक रुग्ण आहेत त्र्याहत्तर वर्षीय, ते निवृत्त ग्रंथपाल आहेत रामनाथ काका, आणि त्यांच्या स्नायूंमध्ये दीर्घकालीन ताण आणि वेदना होत होत्या. ते जास्त काळ उभे राहू शकत नव्हते. मी त्यांना उपाय सुचवला. सुरुवातीला त्यांना मेथीच्या कडूपणाबद्दल भीती वाटत होती, पण जेव्हा त्यांनी ते वापरून पाहिलं तेव्हा त्यांच्या स्नायूंचा ताण कमी झाला आणि तिसऱ्या रात्री वेदनासुद्धा नाहीशा झाल्या. दहा रात्री नियमित वापरल्यानंतर ते म्हणाले की मी आता माझ्या लायब्ररीच्या क कपाटांसमोर तासनतास उभा राहू शकतो आणि माझे पाय दुखतही नाही. त्यांचा आनंद भारावून टाकणारा होता. ते कसं करावं तर दररोज रात्री झोपण्यापूर्वी अर्धा चमचा मेथी धने पेस्ट तुमच्या जिभेखाली ठेवा. किती काळ तर सलग पंधरा दिवस. खबरदारी काय घ्यायची? जर तुमची तुम्हाला मेथीची ॲलर्जी असेल तर फक्त धने पेस्ट वापरू शकता. ही रेसिपी तुमच्या स्नायूंना लवचिक आणि स्टीली बनवेल. खाली दिलेल्या दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये होय लिहा. तुम्हाला या स्नायूंच्या कमकुवतपणावर मात करायची आहे की नाही, किंवा तुम्हाला ताण आणि वेदना सहन कराव्या लागतील का? चौथ्या बियाणांची रेसिपी निगेला आणि एका जातीची बडीशेप आहे. तर नायजेला बिया रक्ताभिसरण सुधारतात आणि वेदना कमी करतात. जर तुम्हाला तुमच्या पायांमध्ये सुन्नपणा, मुंग्या येणं किंवा मग जडपणा जाणवत असेल आणि तुम्हाला तीव्र वेदना होत असतील तर हे बियांचं मिश्रण तुमच्या नसा पुन्हा जिवंत करेल. यासाठी तुम्हाला अर्धा चमचा नायजेला बिया, काळे जिरे आणि अर्धा चमचा बडीशेप बियांची आवश्यकता आहे. दोन्ही बिया एकत्र करा आणि तेल न लावता हलके भाजून घ्या. थंड झाल्यावर त्यांना मिक्सरमध्ये बारीक पावडरमध्ये बारीक करा. ही पावडर हवाबंद डब्यामध्ये साठवा. झोपण्यापूर्वी या पावडरचा एक चिमूटभर म्हणजे वन फोर्थ चमचा जो आहे तो तुमच्या जिभेखाली ठेवा आणि लाळ तयार होऊ द्या. नंतर झोपण्यापूर्वी ते हळूहळू गिळून घ्या. नायजेला बियांमध्ये थायमोक्विनोन नावाचं एक शक्तिशाली संयुग भरपूर असतं, जे रक्तवाहिन्या पसरवतं आणि रक्तप्रवाहसुद्धा वाढवतं. बडीशेप बियांमध्ये जे असतं ते वेदना कमी करणारं आणि अँटीस्पास्मोडिक आहे. हे मिश्रण नसांमधील रक्तसंचय साफ करण्यास आणि वेदना कमी करण्यास मदत करतं. हार्वेल दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की या बिया आणि बडीशेप यांचं मिश्रण शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण चाळीस टक्क्याने वाढवतं, ज्यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि पेरिफेरल न्यूरोपॅथीची लक्षणे साठ टक्क्याने कमी होतात. माझे एक रुग्ण आहेत, एकोणसत्तर वर्षीय श्रीमती सुमन काकू आहेत आणि त्यांनी एक निवृत्त शिक्षिका आहे. त्यांना सतत पायांमध्ये मुंग्या येणं, सुन्नपणाचा त्रास होणं, सुन्नपणाच्या भीतीने ती अनेकदा झोपूच शकत नव्हती, विशेषतः रात्री. मी तिला ही पावडर शिफारस केली. सुरुवातीला तिला ही बियांची चव जी आहे ती तिखट वाटली, पण सलग चार रात्री वापरल्यानंतर मुंग्या येणं कमी झालं, तिचे पाय उबदार झाले. एक आठवड्यानंतर ती म्हणाली, डॉक्टर, मी रात्री भीतीशिवाय झोपू शकते आणि माझे पाय सकाळी हलके आणि उबदार वाटतात. तिला आराम मिळाल्याचं पाहून मलाही आनंद झाला. आयुर्वेद काय सांगतं की नाही, या बिया ज्या आहेत त्या वात आणि कफ संतुलित करतात आणि बडीशेप पचन अग्नीला प्रज्वलित करतं, नसांना पोषक तत्व पोहोचवतं. आता हे कसं करायचं? दररोज रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या जिभेखाली चिमूटभर या बियांची पावडर घालायची आहे. किती काळ? तर सलग बारा रात्री. खबरदारी काय घ्यायची आहे? जर तुम्हाला बडीशेपची ॲलर्जी असेल तर फक्त तुम्ही नायजेला पावडर वापरा. ही रेसिपी तुमच्या पायांमध्ये रक्तप्रवाह इतका वाढवेल की सुन्नपणा आणि वेदनासुद्धा नाहीशा होतील. खाली एक टिप्पणी द्या जर तुम्हाला ही जादुई रक्ताभिसरण पावडर बनवायची असेल तर, किंवा तुम्हाला सुन्नपणा आणि मुंग्या येणं चालू ठेवायचं असेल तर. पाचव्या बियाण्याची रेसिपी आहे टरबूजाच्या बिया आणि अंजीरच्या बिया. हाडांचा कमकुवतपणा आणि सांधेदुखी दूर करा. मंडळी, ही एक अनोखी रेसिपी आहे जी तुमची हाडे मजबूत करेल आणि सांधेदुखी कायमची दूर करेल. टरबूजाच्या बिया सहसा फेकून दिल्या जातात, परंतु ते मॅग्नेशियम, जस्त आणि लोहाचा खजिना आहे. अंजीरच्या बिया कॅल्शियम आणि फायबरने समृद्ध असतात. या रेसिपीसाठी तुम्हाला एक चमचा वाळलेल्या टरबुजाच्या बिया, सोललेले पांढरे दाणे आणि चार ते पाच वाळलेल्या अंजीरच्या बिया लागतील. अंजीरच्या बिया खूप लहान असतात. तुम्ही वाळलेल्या अंजीर फोडून त्यातील लहान बिया काढू शकता. दोन्ही बिया एकत्र करा आणि त्यांची बारीक दगडावर बारीक पावडर करा आणि किंवा मग मिक्सरमध्ये बनवा. झोपण्यापूर्वी अर्धा चमचा ही पावडर तुमच्या जिभेवर ठेवा आणि थोडीशी लाळ तोंडामध्ये फिरवा. नंतर हळूहळू गिळा आणि झोपा. टरबुजाच्या बिया आणि हाडांची घनता वाढवतात आणि अंजीरच्या बिया सांध्यांमधील कुर्चा मजबूत करतात. हे मिश्रण हाडे आणि सांधे दोन्ही मजबूत करतं. दोन हजार पंचवीसमध्ये एम्सने केलेल्या एका गोपनीय अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की टरबूज आणि अंजीरच्या बियांचं हे मिश्रण हाडांमध्ये कॅल्शियम शोषण पन्नास टक्केने वाढवतं आणि ऑस्टिओ आर्थरायटिसचा त्रास सा पासष्ट टक्केने कमी करतं. माझ्या एका रुग्णांपैकी ब शहात्तर वर्षीय गंगाराम काका आहे, ते एक निवृत्त कामगार आहेत. यांची हाडे इतकी कमकुवत होती की किरकोळ दुखापतीमुळे फ्रॅक्चर होऊ शकत होतं आणि सांधेदुखी त्यांना चालूच देत नव्हती. मी त्यांना ही बियांची पावडर वापरण्यासाठी दिली. सुरुवातीला ते म्हणाले की आम्ही हे कचऱ्यात टाकतो, पण जेव्हा त्यांनी ते रात्री दहा रात्री सतत वापरलं तेव्हा त्यांची सांधेदुखी कमी झाली आणि त्यांची हाडेसुद्धा मजबूत वाटू लागली. एक महिन्यानंतर ते म्हणाले, आता मी न घाबरता पायऱ्या चढतो आणि माझ्या शेतामध्ये हलकं काम देखील करतो. त्यांचा आत्मविश्वास परत आल्याचं पाहून मला खूप समाधान वाटलं. आयुर्वेद म्हणतो की टरबुजाच्या बिया शरीराला थंड करतात आणि वातदुखी कमी करतात आणि अंजीरच्या बिया हाडे मजबूत करतात. आता हे कसं करावं? अर्धा चमचा टरबुजाच्या अंजिराच्या बियांची पावडर तुमच्या जिभेवर ठेवा आणि दररोज रात्री झोपण्यापूर्वी ते गिळा. किती काळ करायचं आहे तर सलग वीस रात्री, आठवड्यातून तीन वेळा. खबरदारी काय घ्यायची आहे? जर तुम्हाला अंजीरची ॲलर्जी असेल तर फक्त टरबुजाच्या बियांची पावडर वापरा. ही रेसिपी तुमच्या हाडांना स्टील आणि तुमच्या सांध्यांना नवीन तेल देईल. खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये हो लिहा जर तुम्हाला हा हान अनोखा हाडांचा उपाय करायचा असेल किंवा नसेल, किंवा तुम्हाला कमकुवत हाडे आणि वेदनांशी तडजोड करायची असेल तर. मंडळी, हे पाच आश्चर्यकारक बियां बियांचे उपाय होते जे रात्री झोपताना तुमच्या जिभेखाली ठेवून पाय दुखणं, अशक्तपणा, कडकपणा आणि ताण पूर्णपणे दूर करतील. खसखस, तीळ, चिया बियाणं, आळशीच्या बिया, मेथी बियाणं, धने, निगेला नाय नायजेला बियाणं, एका जातीची बडीशेप, टरबूज आणि अंजीर बियाणं हे पाच एकत्रितपणे तुमच्या नसा, स्नायू, सांधे आणि हाडे मजबूत करतील. एम्स दोन हजार पंचवीसच्या अहवालामध्ये असं म्हटलं आहे की जे वृद्ध लोक रात्रीच्या वेळी या नैसर्गिक बियांचं सेवन करतात त्यांना पंधरा दिवसांमध्ये पाय दुखणं आणि पेटके येणं नव्वद टक्केने कमी होतं आणि झोपेच्या गुणवत्तेमध्ये सत्तर टक्के सुधारणा होते. या उपायांनी हजारो वृद्ध लोकांना वेदनाशामक औषधांच्या वेदना आणि निद्रानाशापासून मुक्त केलं आहे. आता मी तुम्हाला तीन आयुर्वेदिक सवयी सांगते ज्या या बियांचे परिणाम कायमस्वरूपी बनवू शकतात.
पहिली सवय आहे ती म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी दोन ग्लास कोमट पाणी प्या. यामुळे तुम्ही आदल्या रात्री घेतलेल्या बियांमधील पोषक घटक तुमच्या शरीरामध्ये पसरण्यास मदत होईल. दुसरी सवय म्हणजे जेवणानंतर दहा मिनिटे तुमच्या पाठीवर झोपा आणि तुमचे पाय भिंतीवर उंच करा. विपरीत करणी. यामुळे तुमच्या पायांमध्ये रक्ताभिसरण सुधारेल आणि सूज कमी होईल. तिसरी सवय म्हणजे झोपण्यापूर्वी तुमचे पाय कोमट पाण्यामध्ये मीठ घालून दहा मिनिटे भिजवा. यामुळे तुमचे स्नायू आराम करतील आणि पेटके टाळतील. काय करावं? आज रात्री या पाच बियांच्या उपायांपैकी एक उपाय सुरू करा. जर वेदना तीव्र असतील तर तुम्ही खसखस, तीळ आणि चिया चिया बिया आणि अळशीचं मिश्रण एकत्र वापरू शकता. एक रात्र, दुसरी रात्र तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये हे छोटे बदल करून पहा आणि तीन चार रात्री तुमची झोप आणि पायांची ताकद कशी परत येते ते पाहत राहा. आणि तुमच्या कुटुंबातील प्रत्येक वृद्ध व्यक्तीसोबत ही माहिती शेअर करा, जेणेकरून प्रत्येकजण वेदनामुक्त जीवन जगू शकेल. खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, या पाच बियांच्या उपायांपैकी तुम्ही प्रथम कोणता प्रयत्न कराल? तुम्ही तुमच्या पालकांसाठी किंवा आजी आजोबांसाठी हे कराल का? जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशनचं बेल बेल बटन जे आहे ते पण दाबायला विसरू नका. तुमच्या ओळखीच्या सर्व वृद्ध लोकांसह हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.